बाळा, आयुष्य परीक्षा घेतच असतं, पण विश्वास सोडू नकोस. मी आहे ना. ही कथा आहे एका सामान्य तरुणाची. ना फार श्रीमंत घराणं, ना मोठा आधार. लहानशा घरात वाढलेला, पण स्वप्न मोठी होती. शिक्षण पूर्ण करून चांगली नोकरी मिळवायची, आई वडिलांना सुखात ठेवायचं, हेच त्याचं एकमेव ध्येय. अनेक अडचणींमधून तो इथपर्यंत पोहोचला होता. दिवसा कॉलेज, संध्याकाळी अर्धवेळ काम आणि रात्री अभ्यास. थकवा होता, पण तक्रार नव्हती. कारण समोर एक मोठी परीक्षा होती, आयुष्याची दिशा बदलणारी. ही परीक्षा पास झाली तर नोकरी नक्की होती. पण आयुष्य कधी सरळ रेषेत चालत नाही. परीक्षेला अवघे काही दिवस उरले असताना वडिलांची तब्येत अचानक बिघडली. छातीत दुखणं, श्वास घ्यायला त्रास. रुग्णालयात धावपळ सुरू झाली. डॉक्टर, औषधं, तपासण्या, खर्च वाढत गेला. घरात शांतता उरली नाही. त्या तरुणाच्या मनात मात्र एकच वादळ होतं. अभ्यास करावा की वडिलांकडे लक्ष द्यावं? परीक्षा गेली तर सगळं संपेल का? तो रात्री उशिरापर्यंत जागा असायचा. पुस्तक उघडायचा, पण अक्षरं दिसायची नाहीत. मनात भीती, अस्वस्थता आणि थकवा. एका रात्री त्याची शक्तीच संपली. तो देवघरात जाऊन बसला. समोर स्वामी समर्थांचा फोटो, दिवा मंद जळत होता. घरात सगळे झोपले होते. त्या शांततेत त्याचं मन मात्र ओरडत होतं. तो हळूच म्हणाला, स्वामी, मी खूप प्रयत्न केले. कधी अभ्यासात कमी पडलो नाही. पण आता काहीच जुळून येत नाहीये. जर ही परीक्षा माझ्या नशिबात नसेल, तर मला ते स्वीकारण्याची ताकद द्या. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. शब्द थांबले आणि कधी झोप लागली कळलंच नाही. स्वप्नात एक विलक्षण शांतता होती. धूसर प्रकाशात एक तेजस्वी रूप दिसलं. करुणामय डोळे, चेहऱ्यावर अपार शांती. आवाज आला, घाबरू नकोस. तू मेहनत केली आहेस. अडचणी आल्या, पण तू पळून गेला नाहीस. तो आवाज पुढे म्हणाला, परीक्षा म्हणजे फक्त कागद नाही बाळा. ती तुझ्या धैर्याची चाचणी आहे. उद्या सकाळी उठ, मन स्थिर कर. जे येईल ते शांतपणे लिही. तू फक्त कर्तव्य कर. फलाची चिंता माझ्यावर सोड. तो दचकून जागा झाला. हृदय जोरात धडधडत होतं. पण आश्चर्य म्हणजे मन हलकं झालं होतं. भीती नव्हती, एक वेगळीच खात्री होती. परीक्षेच्या दिवशी सकाळी तो लवकर उठला. पहिल्यांदाच त्याला घाई वाटत नव्हती. शांतपणे आवरलं. घरातून निघताना वडिलांकडे पाहिलं. ते झोपेत होते, पण चेहऱ्यावर थोडी शांतता होती.
परीक्षा केंद्रावर पोहोचल्यावर प्रश्नपत्रिका हातात आली. काही क्षण हात थरथरला, पण लगेच स्वप्नातले शब्द आठवले. भीतीने नाही, विश्वासाने. त्याने डोळे मिटले. मनात स्वामींचं नाव घेतलं आणि लिहायला सुरुवात केली. जसे जसे वेळ पुढे जात होती, तसतसं त्याचा आत्मविश्वास वाढत गेला. प्रश्न ओळखीचे वाटू लागले. काही उत्तरं तर आपोआप सुचत होती. तीन तास कधी संपले कळलंच नाही. परीक्षेनंतर तो फार बोलला नाही. निकालाची वाट पाहणं सोपं नव्हतं, पण यावेळी मनात अस्वस्थता नव्हती. फक्त एक शांत अपेक्षा होती. निकाल जाहीर झाला. तो यशस्वी झाला. फक्त पास नाही, चांगल्या गुणांनी. त्या दिवशी त्याच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते, पण मनात गर्व नव्हता. सरळ तो Akkalkotला गेला. स्वामींच्या चरणांपाशी उभा राहिला. काहीच बोलला नाही. आणि आतून आवाज आला, विश्वास ठेवणाऱ्याला मी कधी रिकाम्या हाताने पाठवत नाही. त्या दिवसानंतर त्याचं आयुष्य बदललं. नोकरी मिळाली, घरात स्थैर्य आलं. पण तो आजही एक गोष्ट कायम लक्षात ठेवतो. मेहनत माणसाची असते, पण योग्य वेळी आधार देणारे स्वामीच असतात. ShreeSwamiSamarth.